नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत खपोरी आलेली ज्वारीची भाकरी आणि ही संपूर्ण रेसिपी असणार आहे आगरी पद्धतीने. आगरी पद्धतीने का, तर आपण हिची उकड घेणार आहोत आणि लाटून न घेता आपण पाण्याच्या मदतीने हातावर थापणार आहोत. तर चला पाहूया अशी मस्त टम्म फुगलेली आणि खपोरी आलेली ज्वारीची भाकरी. इथे मी एक वाटी पाणी घेणार आहे आणि थोडंसं मीठ. जेवढं पाणी तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर एक वाटी पाण्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ टाकण्यापूर्वी आपल्या पाण्याला उकळी यायला पाहिजे आणि पीठ टाकल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला फास्ट मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळी राहत नाही. जर तुम्ही व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर channel like, share, subscribe, follow करायला विसरू नका. आता गॅस बंद करा आणि 5 मिनिटांकरिता झाकण देऊन तसंच ठेवा. 5 मिनिटांनंतर आता एका परातीमध्ये हे सर्व पीठ घ्या आणि पीठ गरम असल्यामुळे हे आपल्याला मळताना हाताला त्रास होतो, तर त्यासाठी ग्लास किंवा तांब्याच्या मदतीने तुम्ही अशा प्रकारे मळून घ्या. थांबू नका. जर तुम्ही पीठ गार केलं तर पीठ मळताना आपल्याला कोरडं होतं आणि मग भाकरी तुटते. तर गरम असतानाच आधी ग्लासच्या मदतीने असं मळून घ्या आणि नंतर
जे पीठ आहे ते आपल्याला हाताला सोसवेल इतकं गरम असतं, तेवढं गरम असताना थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ते ज्या प्रकारे आपण तांदळाच्या भाकरीचं पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला ह्या ज्वारीच्या भाकरीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की नाही ते कसं कळणार, तर अशा प्रकारे जर पीठ सैलसर बाजूला होत असेल तर समजून जायचं आपण जे पीठ मळलेलं आहे ते एकदम योग्य पद्धतीचं झालेलं आहे, जे आपल्याला भाकरी वळून घेण्यासाठी खूप मदत करते. तर आता एक आपल्याला असा गोळा बाजूला काढायचा आहे. थोडंसं पाणी घ्या आणि परत एकदा त्याला हाताने मळत राहा. असं केल्याने तो जो गोळा आहे तो व्यवस्थित सॉफ्ट होतो आणि आपल्याला भाकरी छान अशी वळता येते. तर अशा प्रकारे आधी हाताने चकती तयार करा. जर ती तुम्हाला जमत नसेल तर नॉर्मल हाताने थापली तरी चालेल.
आता तयार होणारी जी भाकरी आहे त्याची थोडीशी बाजू आपल्याला बोटांवर घ्यायची आहे आणि दुसऱ्या हाताच्या तळहाताने आपल्याला ती प्रेस करत जायचं आहे.
तर प्रेस कशी करायची ते सुद्धा तुम्ही बघा. आधी आपल्याला मध्ये थोडासा दाब द्यायचा आहे, नंतर कडेकडेने आपल्याला ते प्रेशर देत देत आपल्याला त्याचा गोलाकार वाढवायचा आहे आणि कडेने परत एकदा दाबून त्याला पूर्ण कव्हर करून घ्यायचं आहे. कारण ते कव्हर केल्यामुळे काय होतं तर बाजूला कट्स राहत नाही आणि त्याच्यामुळे जेव्हा आपली भाकरी शिजते तेव्हा.